अरे काय हा सूर्या, हां काय लहान पोर काय दा साना जाणता बाप या. हां अरे एक फोन नको काय करे याला? अरे मी तुहीन फोन केलं तर सारखं स्विच ऑफ येतात. अरे लोकांना ज्ञाना शिकवतो ना, हां आणि स्वतःची बुरी खायची.
अरे मी पण पहिला आधी दीपाच्या घरी गेलो तर दीपाच्या घराला बघितलं तर टाळलं, तर म्हणतात मावशीसकडे गेलं, म्हणून मग सूर्याकडे गेलो तर तिथे सुद्धा कोण नाही, म्हणून परत माझ्या वाडीत गेलो, अख्खी वाड शोधली ना, मग परत हा खाली तुमच्या वाडीत उतरलो.
तू चल पट्टीवर जाऊन येऊ, चल तिकडे तरी असेल तर बघू, दुसरा जातोय कुठे.
जा बघून येऊया चल.
चल ह्या पट्टीवर बघू चल. पण इकडं सहसा येत नाही ना आता.
नाही पण पगार घेऊन खाली जर गेला असला ना इकडं तर बघूया.
हा सूर्या, ओ सूर्या,
सूर्या,
सूर्या, सूर्या,
ए सूर्या,
सूर्या, हाय रे हाय.
नाही रे, नाही रे, नाही.
सूर्या, ओ सूर्या,
सूर्या बाहेर नाही कुठे,
काय
इकडं मग इकडं कुठे गेलतो? चौकस रे, इथं असेल
बघू चल. सूर्या, ओ सूर्या, सूर्या,
सूर्या. ओ सूर्या,
सूर्या नाही रे.
नाही ना,
विक्या अरे जेवढ्या ठिकाणी आपण बघितलेलं ना तेवढ्या ठिकाणी भेटणार का? दुसरं जाण जाण जाणार कुठे मला सांग. हां, सगळीकडे बघितलेलं, जुन्या पट्टीवर पण जाणं आलेलं, मग आता राहिलं कुठलं ठिकाण मला सांग. मला ना धबागल्यासारखं झालंय रे, वेगळीच पाल चुकते ते म्हणत माझ्या. काय वाईट साईड झालं नसेल ना?
तू मेलास, तू बॅकऱ्या उगाच घबरा, नुसता आपला घाबरत असतो सगळीकडं. अरे तो काय लहान आहे काय पोरगा, आता मोठा माणूस आहे तर असेल इकडेच कुठेतरी
नाही पण अरे जाण जाण जाणार कुठं मला सांग ना. हां, एक तर कामाच्या ठिकाणी नाही तर वाडीत, मग एवढ्यात भेटायला नको, एवढा कसा गायब होईल मला सांग.
ना. आपण इथं इथं वेळ नको घालवूया, सीधा भाऊकडे जाऊया. कधी कधी ना दोघं काय काय ठरवतात आपल्याला माहिती नसतं, आपल्याला लहान पोर समजतात अजून.
चालेल, चल चल भाऊकडंच जाऊ, काय सुधरत नाही रे मला पण.
काय त्याला विचारूया काय आहे काय तुला माहिती. चल
हे वसाड्यानो, नाही सवाईत ना आधी माझ्या हातात काम आहे. हा, उगा तिनसांज्याला लोकांच्या दारात खालिया खातायला आलं वाईट. हा, अरे तुम्ही ना नुसतं चांड झालं वय हो.
अहो भाऊनो वाईच ऐका तरी. हां, सारखंच आपलं काय हडतूड करता.
अरे तुमचा ना असा झालाय कोडग्या कोडग्या लाज नाही ना, कलचं बोलणं आज नाही. अरे परवाच तुम्हाला उपदेशाचं ढोस पाजलं ना रे मी. हा, तुमच्या कानात काय मात्रा घुसत नाही का काय?
चल बॉ चल, तिसांच्याचा पार झालेला आहे, याचं तोंड आंबट झालेलं आहे, नंतर येऊ आपण. चल चल चल.
हे वसाड्या, केसाची माझ्या चांदी झाली असली ना तरी कान अजून शाबूत आहेत माझे, समजला ना? हा, तुम्ही ह्या काय आणला वाय तर वर्तवल्याशिवाय जाण्यातलं नाही तुम्ही. वका काय ता
अहो भाऊनो, सूर्य तुम्हाला उमागला काय कलदर ना?
तोच आहे का ना खाली येत? तुम्हाला काय करायचं आहे? हा, का काय तुमच्यासारखा उपटसुंब नाही आहे.
अरे ह्यांना ना सगळी भंकसच वाटते. अहो आमचं नालकं सुकलं आहे आणि आम्ही आता मोठं पण झालेलं आहे.
घबरा रे. भाऊनो, अहो सूर्याचा फोनच लागत नाही. हा, अहो तो मुकुंदला त्याला भेटवायचा आहे, काम भेटलंय ना मोठं, तर म्हटलं कसं सूर्या जंगड गेला असला की काम सोयीचं होईल, पण त्याचा फोन लागतोय कुठं? आता परवा मी पडलो ना तेव्हा मला बघायला आला तेवढाच.
तू तू कुठं पडलास?
आणि ही वार्ता माझ्या कानावर नाही ती.
तर महत्वाचा नाही हो भाऊ, सूर्या कुठं गेलाय तो मला माहिती आहे काय?
नाही रे, दोन दिवस उमागला नाही कुठं. हां, तुमची चुकामुक झाली असेल नाही?
हो, चुकामुक झाली असेल पण फोन तरी लागे हवा का नको माणसाचा? फोन सुद्धा बंद येतोय त्याचा. आम्ही तिकडे खाडीवर सुद्धा जाऊन आलेलो खाली. तुम्हाला काय माहिती असेल ना म्हणून तुमच्याकडे आलेला आता.
त्याला कुठलं टेन्शन होतं काय पैशा बिशाचं?
नाही, पैशा बिशाचं तसं काय टेन्शन नाही. हां, पण त्या कुमार शेठचं काहीतरी पैसा द्यायचं होतं. त्या परवा सांगितलं होता काहीतरी जोडधंदा करायला हवाय, भरपूर पैसा कमवायला हवेत, पण असं सगळं चांगलं बोलणं झालं. अरे असेल कुठंतरी, बघू आपण. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका त्याचा. हां, मी बघता काय असेल तर.
चालेल तर मग आम्ही जात आहोत. तुम्हाला काय समजलं ना तर आम्हाला कळवा. हा, येतो आम्ही.
हां चालेल, या.
चला येऊ तो मग.
हो या या या, चला.
हो ना, चला.
हां चला, या या. कुठं गेला असेल हा? हां, वार एवढं सांगता दोन दिवस दिसला नाही.
ए सूर्या,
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 काय काय पाहिलं?
नाही रे कुठं काय, नाही रे कुठं काय. सूर्या, भाऊ ना, हो काय स्वतः तरी का इथं?
हा नाही काय नाही बा, तर मग सांगेन तुम्हाला. बरं काल मी तुम्हाला सांगितलेलं तर माझं काम केलं
होय, अहो आम्ही सबन गावात इचरून आलेलं. त्याच्या सांगा तिथं पोर जायत ना होडीवर, तर सगळं घरातच आहेत आणि त्यांच्या होड्या तिथं त्या वडाजवळच्या पकटीवर आहेत. तर एकटा गेला असं पण नाही म्हणता येत, त्याची होडी इथं आहे.
भाऊ ना, हो कालचं तर पाणी पाणी होतंय हो. नाही नाही तर विचार येतात आहेत मनात. अहो आजचा हा तिसरा दिवस उजाडला, त्याचा काय पत्ताच नाही. अहो तुम्हाला पण सांगून नाही गेला म्हणजे कमाल ना हो.
नाही? मला पण ताच काही समजत नाही रे. नाही तर नक्षेवढी गोष्ट जरी कधी काय असली ना तरी सांगितल्याशिवाय राहायचा नाही मला आता. हां त्या दीपाचं पण आता मला टेन्शन आहे. हां अरे ती दोघवा जण आता बंधनात अडकलेली आहेत. एक तर त्या पोराचं व्याप पण संपत नाही आहेत. त्याच्या मावशीच्या नवऱ्याला टारखान उडवलं ना रे.
काय माझे अहो काय सांगताव काय? हं हा कधी झालं?
होय तर. अरे हा मागल्या एक आठवड्यापूर्वी झाला हो. हां अरे कलदरनं मला बरोबर दोन चार फोन येऊन गेले आहेत. आता मी तरी काय सांगू त्याला? डोका मॅड झालाय निसता माझा. हात न माझं शिवशिवत आहेत. तर मला जर गावला ना असा नजर सामनी तर आधी कानसुला लाल करणार आहे मी त्याची. बरं असू दे, आजची रात्र आपण वाट बघू, नाही तर उद्या सकाळी पोलिसात जाऊ. हां अरे गावात निसता चावरे रान झालेला आहे हो. दिसल तात वाण बोलतंय. हां आणि एवढा खर्च करायचा कशाला साखरपुड्याला? कुणी सांगितलं नव्हता? नशिबाचं भोग माणसाला शेवटी भोगायलाच लागतात ते. असो बरं मी जरा वाईट तवसालातनं जाऊन येता. हां हां
चला आम्ही पण येताव सांगा ती.
चला येतो आम्ही पण.
चला चला तर मग जाऊया.
काय ना हे व्याप कधी संपणार काय नाही. हा म्हणजे
त्याचं माझ्याकडं माझ्याकडे कुमार शेठचा वगैरे म्हणजे घर कसं इथलं आपल्या संबंधातलं आहे म्हणून.
हा सूर्या, सूर्या,
ओ सूर्या,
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 ए सूर्या,
मला काय तर सुधरतच नाही. हे क्या, अरे जवळजवळ आकाश पातळ एक केलेलं. हां, कोणी नाहीसा तरी कोणी केला नाही एवढा त्याला.
आता मी तरी काय सांगू?
अरे करायचं आता. एक काम कर, कुमार शेठला फोन लाव.
कुमार शेठला कशाला?
अरे कशाला म्हणजे, अरे परवा लग्नात त्यानं पन्नास हजाराची उचल घेतला नव्हती ना, तर त्याच्यासाठी कुठं कामाला मला गेला असेल तर बघ ना.
अरे पण ता आता कुमार शेठ आहे ना, तर आता असेल हिरामलीला, आता लावून राहिला असेल तो. वाजलं बघ किती संध्याकाळचं, लावून बसला असेल तो.
अरे
फोन करून त्याच्याशी काय वार्ता करू मी?
अरे असू दे रे, हां त्यानं चार शिव्या घातला तर ऐक, पण आप सूर्या आपला पोर आहे, हां त्याच्यासाठी ऐकायला काय आहे? तू बघ, लावून बघ फोन, काय म्हणतोय बघ.
लावू?
अरे बघ, काहीतरी आपल्याला समजेल ना. रिंग वाजते काय?
हम्म.
काय होतंय?
अरे हा मसना फोन पण नाही उचलली हा बघ.
काय तर सुधरतच नाही रे. आपण एक काम करू, चल चापे पंधरात जाऊ.
हम्म.
होडीवाला त्याचा कोण जंगडकीचा असेल ना तर त्याला विचारू.
चापी पंधरा चलतो मग.
हां चल. काय काम करता बाय?
होय.
सूर्या कुठे दिसला काय तुम्हाला?
अरे ना, आताच बाहेर नाही आलो दर्यातनं मी. नाही दिसला ना कुठं मला.
पण जाता येता पण कुठे दिसला नाही ना?
ना कुठं दिसलाच नाही.
चालेल, येतो तो मग.
बाबानू, सूर्या कुठं दिसला काय? इकडे आजूबाजूला नाही ना कुठं दिसला? चालेल, येऊ तर मग. ठीक आहे. सूर्या गेला रे, सूर्या गेला. माझा हातपाय कापायला लागलं आता.
पण तू काय एवढा भीतोस? लगेच गेला गेला काय गेला गेला.
अरे आजचा दुसरा दिवस सोपला. हा, कुठं नाही शोधलेला त्याला? भाऊला माहिती नाही, कुमार शेटला माहित नाही, हा कोणालाच कसं माहिती नाही. भाऊचं तोंड बघितलंच काय एवढंसं झालं इथं?
पण सूर्या असा वाईट साईड विचार करणाऱ्यातला नाही रे. मी ओळखतो ना त्याला, तसा खमका आहे त्या. पण तसं म्हटलंच ना तर त्याची पाहुणी बिवणी पण नाही रे कोण त्यांच्याकडे दोन चार दिवस जाण राहील अशी. कधी बघितलंच आजपर्यंत?
अरे नशीब त्या जमदग्नी दीपा नाही इथं, मावशीचकडे गेलंय. तर इथं असतं ना तर अख्ख्या गावाला बोल लावला नसता त्यानं.
अख्ख्या गावाला सोड, आधी आपली दोघांची मानगुट हातला नसती. आपणच असताव त्याच्या सांगाती दोघं.
कुठं रे नाहीसा झाला एवढा. हा, मला काय तर सुधरतच नाही क्या. सोने, अगो किती वेळ लावला हा? मी बोलवलं म्हणून काय मुद्दाम करतस का?
तू खपस मेला, तुला काय कालवेल आहे? कधी पण भेटिया बोलवतोस तर. मला घराशी कामं असतात, कधी पण काय बोलवतोस? आणि बोलून बोलून बोलवलंस कुठं? हो, शेवऱ्यांच्या खाल्यात. शेवऱ्याची पाठ काय सोडू नको. मी यालास कशासाठी बोलवलंस?
अगो वाईच बोलायचं होतं तुझ्याशी.
तू काय खुला बिला झालास आहे काय हरेस? हा, कधी पण मनात येईल तेव्हा भेटिया बोलवायला. अरे बोलायचं होतं मग फोन करायचा ना. आता आपण कोण आहोत इसरलास काय? मी यालास.
अगो विषय फोनवर सांगणार का नव्हता म्हणून तुला भेटायला बोलवलं ना. आणि इथं कोण बघणार आहे आपल्याला? हां, सगळे आपापल्या कामात आहेत, तू उगाच घाबरतेस.
प्रश्न घाबरायचा नाही आहे हरेस. अरे आता आपण कोण आहोत? गर्लफ्रेंड नी बॉयफ्रेंड. मग आपण कसं नीट प्लॅनिंग करून चोरून भेटूया पाहिजे, होय की नाही? आणि तसं पण उद्या भेटूयाचं ठरलंच होतं ना आपलं. मेलास, एक दिवस कड काढवत नाही काय तुला? हं?
सोने, अगो विषय तसा घन आहे.
ओके बाय कोण? हम्म, म्हणजे आपला नसणार. बोल, एक्याने प्रगतीचं काय झालं बोल.
अगो वाईच ऐक तरी. हां, अगो सूर्याबद्दल तुझ्या काय कानावर आलंय काय?
सूर्यदादाबद्दल त्याचं काय आता? हां, ती दीपाताई नाही ना गावात, भाईसाटला असणार का?
तसं नाही सोने, अगो दोन दिवस झाले सूर्य कुठंचा नाहीसा झालाय. कुठं गेलाय कोणाला तर माहीतच नाही.
अगे बाय, मला कायच माहित नाही ह्याच्याबद्दल. पण तुम्ही सगळीकडे नीट बघत लावू काय? हां, भाऊंना विचारा ना, त्यांना तर माहितीच असणार.
अगो नाही, तर पण आमची बरोबर स्वतःत आहेत. कोणाला न सांगता कुठं गेलाय ना तच काय समजत नाही. काळजी वाटते गो सोने, काय वाईट बिरं व्हायला नको.
हरेस, तसलं काय होणार नाही. तुम्ही दीपाताईला फोन लावून विचारली हो काय? तिला माहीतच असणार ना, नाहीतर तिची आठवण आली असेल म्हणून तो तिच्या मावशीच्या गावास पण गेला असेल. विचारली हो तिला?
अगो नाही, त्याच्यासाठीच तुझ्याकडे आलो. दीपान पण सूर्याला फोन केला नव्हतं, पण फोन लागतच नाही म्हणून त्यानं आम्हाला विचारलं सूर्याबद्दल. त्याला लय धास्ती लागले गो, नुसता फोनवर रडत होतं. त्याची कशी समजूत काढायची ना तच काय समजत नाही. तू एक काम करशील काय, त्याला फोन करून त्याच्याशी बोलशील काय तू?
भय, मी करता फोन दीपाताईला, बोलता तिच्या संगाती. तू नको काळजी करू. आता कुठं दोघांचा साखरपुडा झालेला, लग्नाची पण तयारी सुरू झालेली, किती खुश होती दोघावा. तेव्हा नवीन काय संकट उभं केलं नाही दोघांसामने काय माहिती.
तच गो, सूर्या लवकर भेट्या हवा.
भेटल ता, तू नको काळजी करू. आणि हा सकाळ धरणं सूर्यदादाला शोधतोस आहे तर काय खाल्लंस काय पोटाला? नाही तर चल घराशी, मी भाकऱ्या केल्यात, वाच खान तरी घे.
नाही गो, तर विक्या माझी वाट बघत असेल. मला खाडीवर जायचं सूर्याला शोधायला.
अरेस, त्या इक्याच्या नाचण्यात नाचू नको आता, पावसा पाण्याचे दिवस आहेत. जर काय करशील तर जीवाला जपून कर.
होय, तू नको काळजी करू. एवढंच बोलायचं होतं मला तुझ्याशी. चल निघूया आपण.
हम्म, चल.